नमस्कार, मी पूनम, News 24 सह्याद्रीमध्ये आपलं स्वागत. पाहूयात आत्ताच्या घडीची मोठी बातमी. मराठा आरक्षणाच्या आंदोलनाची पुढील दिशा अंतरवाली सराटी गावात आज ठरवली जाणार होती, मात्र याबाबतचा निर्णय आता म्हणून मनोज जरांगे यांनी पुढे ढकलला आहे. बीड जिल्ह्यातील 23 डिसेंबर रोजी होणाऱ्या सभेत पुढील आंदोलनाची दिशा जाहीर केली जाणार असल्याचं मनोज जरांगे यांनी म्हटलं आहे. मुख्यमंत्री एकनाथ शिंदे उद्या अधिवेशनात मराठा आरक्षणाबाबत भूमिका मांडणार आहे, त्यामुळे आधी त्यांची भूमिका कळली पाहिजे, यासाठी हा निर्णय घेण्यात असल्याचं देखील जरांगे यांनी म्हटलं आहे. दरम्यान यावेळी बोलताना मनोज जरांगे यांनी म्हटलं आहे की मुख्यमंत्री एकनाथ शिंदे उद्या अधिवेशनात मराठा आरक्षणाबाबत भूमिका मांडणार आहे. 24 डिसेंबरपर्यंत मराठा आरक्षण देण्यासाठी मुख्यमंत्री आणि दोन्ही उपमुख्यमंत्री ठाम असल्याचा निरोप देण्यात आला आहे. आपण काय आंदोलन करणार आहोत हे आजच सांगितल्यास सरकारला कळून जाईल. आता मराठा समाजाला परत येऊन द्यायचं नाही. आता लढाई ताकदीने आणि युक्तीने देखील लढायची. उद्या सरकारला त्यांची भूमिका जाहीर करून द्यावी, अन्यथा तुम्ही आधीच जाहीर करून टाकल्याचं ते म्हणतील. त्यामुळे बीड येथील 23 डिसेंबर रोजी होणाऱ्या सभेत पुढील आंदोलनाची दिशा जाहीर केली जाणार असल्याचं मनोज जरांगे यांनी म्हटलं आहे. या मोठ्या बातमीचे इथेच थांबूयात, मात्र तुम्ही पाहत राहा News 24 Sahyadri.